शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा होण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना गतीनं राबवावी. Kolhapur जिल्ह्यात सत्याहत्तर ठिकाणी एकूण तीनशे वीस मेगावॅट क्षमतेचे विकेंद्रित सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. त्यातून शेतीला दिवसा वीज पुरवठा होईल असं महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी स्पष्ट केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या टास्क फोर्सच्या आढावा बैठकीमध्ये ते बोलत होते.
Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात आज मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या जिल्हास्तरीय टास्क फोर्सची आढावा बैठक झाली. यावेळी महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यकारी संचालक परेश भागवत, सल्लागार श्रीकांत जलतारे, प्रादेशिक संचालक भुजंग खंदारे, मुख्य अभियंता स्वप्नील काटकर, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी या बैठकीला उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून सुरू झालेली मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना अन्य राज्यांसाठी मार्गदर्शक ठरली आहे. पुढील एक वर्षात सोळा हजार मेगावॅट विजेचा शेतीला दिवसा पुरवठा केला जाईल. प्रत्येक टप्प्यावरील कामाची पडताळणी नोडल अधिकाऱ्यांनी करावी. या योजनेचं महत्त्व शेतकऱ्यांना पटवून द्यावं. गैरसमजातून होणारे विरोध दूर करावेत असे स्पष्ट निर्देश लोकेश चंद्र यांनी दिले. सौर प्रकल्पांसाठी आवश्यक शासकीय आणि खाजगी जमीन उपलब्ध करून घेऊन पायाभूत कामांना गती देण्याचे आदेश लोकेश चंद्र यांनी दिले. तसंच महावितरणच्या प्रत्येक कार्यालयात रूफटॉप सोलर बसवले जातील. Kolhapur आणि इचलकरंजीमध्ये ई बस चार्जिंगसाठी आवश्यक महावितरणची कामं वेगानं पूर्ण करून द्यावीत असं लोकेश चंद्र यांनी सांगितलं. यावेळी जिल्ह्यातील विविध औद्योगिक संघटनांच्या प्रतिनिधींशी संवाद साधून त्यांच्या अडचणी आणि अपेक्षा जाणून घेतल्या. राज्याचा औद्योगिक इलेक्ट्रिक लोड दरवर्षी सहा टक्क्यानं वाढतो हे गृहीत धरून महावितरणनं नियोजन केल्याचं लोकेश चंद्र यांनी स्पष्ट केलं.